नवरात्र उत्सवात आयोजित दांडिया कार्यक्रमात झालेल्या वादावरून भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या युवकाचा त्याच्याच चार मित्रांनी कोयता आणि धारदार शस्त्राने भोसकून त्याची हत्या केली. ही घटना नाशिकमधील गोरेवाडी येथील जाधववाडी भागात गुरुवारी 2 ऑक्टोबरला रात्री 11 वाजता घडली. कृष्णा दीपक ठाकरे, वय वर्ष 19 असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीवरून 2 दिवसांपूर्वी कृष्णा ठाकरे आणि हल्लेखोरांपैकी मोईन शेख यांच्यात 2 दिवसांपूर्वी दांडियाच्या वेळी भांडण झालं होतं. गुरुवारी रात्री कृष्णा आपल्या बहिणी ज्योती आणि छाया यांच्यासोबत जेल रोडला दांडिया खेळण्यासाठी गेला होता. दांडिया खेळून रात्री 11 वाजण्याच्या सुमारास तिघे भाऊ-बहीण घराकडे पायी जात होते. सोबत मित्र तिलक मेहरोलिया देखील होता. यावेळी पाठीमागून मोईन शेख त्याच्या इतर तिघा साथीदारांसोबत आला. आपण मागचं भांडण मिटवून टाकू असे त्याने कृष्णाला सांगितलं आणि त्याला घेऊन जाधववाडीच्या दिशेने गेला. मात्र बहीण ज्योतीने मोईन शेखच्या कमरेला धारदार शस्त्र असल्याचं पाहिलं होतं. त्यामुळे तिचा संशय बळगला म्हणून ती तिलक मेहरोलिया याला सोबत घेऊन तीही त्याच्या मागोमाग गेली. त्यानंतर एका गल्लीत मोईन शेख आणि प्रकाश बोरसे यांच्यासह अल्पवयीन संशयिताने कृष्णाच्या पाठीत शस्त्राने वार करताना तिने पाहिले. तसेच चौथ्या अल्पवयीन संशयिताने कृष्णाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं पाहून ज्योतीने आरडाओरड सुरू केली. तेव्हा चारही संशयितांनी घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान कृष्णाला ज्योतीने तात्काळ बिटका रुग्णालयात आणि नंतर जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून कृष्णाला मृत घोषित केलं. एकुलत्या भावाचा डोळ्यासमोर अशा प्रकारे मृत्यूने ज्योतीला मोठा धक्का बसला असून तिचे अश्रू अवरेनासे झाले आहेत.